एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, फक्त फक्त एक मिनिट सर. मित्र, इकडे बघ जरा.
जो दोन विद्यार्थ्यांचा अगदी क्रूरपणे अ, हत- जी हत्या झालेली आहे, तर त्या हत्यारांना शोधून काढणे आणि त्यांना कडक, अगदी कडक ते कडक शिक्षा द्यावी, हीच माझी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून पोलीस खात्याला विनंती असणार आहे. आणि त्यासाठी आम्ही आज सगळे विद्यार्थी आणि माझे सगळे विद्यार्थी आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही इथे आलेलो आहे की अशा प्रकारच्या हत्या जर इथे विद्यार्थ्यांना होत, विद्यार्थ्यांबरोबर जर विद्यार्थ्यांच्या अशा हत्या हो- झाल्या इकडे, तर असं विद्यार्थ्यांना इथे सेफ्टी वाटणार नाही आणि त्यामुळे मुलांमध्ये जी अ, असंतुष्टता आहे ती पसरत जाईल आणि हे त्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगले चांगलं राहणार नाही आहे, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि पोलीस खात्याला माझी नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या गुन्हेगारांचा शोध घ्यावा आणि त्यांना हो आणि
फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि आणि सदरील आमच्या विद्यार्थ्यांची सर्वांची एकच मागणी आहे, सर्व विद्यार्थी एकच मागणी करू इच्छितो की जे काही झालेलं आहे ते सगळं सुपरफास्ट कोर्टात हा खटला चालवण्यात यावा आणि त्यांना पकडून त्यांना कठोर ती कठोर शिक्षा करण्यात यावी. बस यासाठीच आम्ही सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलो आहोत आणि प्रत्येक वेळेस उतरूच.
चला चला, तिघा तिघा चला. तिकडे का वाढवले? तिघे चला.
Shall I? आणखी कोणी आले? No, no, there others नाही, उनको भी सेट. दिनांक तीन अप्रैल दो अप्रैल दोन हजार सतरा रोजी तीन ते चार वाजेच्या दरम्यान दुपारी पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन भेटली की लोणावळा ते भुशीगाव या जाण्याचा जे रस्ता आहे त्यामध्ये रोडालगत सरासरी एक शंभर दीडशे फूट अंतरावर झाडी झुडपामध्ये दोन अनआयडेंटिफाईड बॉडी, एक मेल आणि एक फिमेल अशा मिळालेली आहे. ते इन्फॉर्मेशन मिळाल्यावर तातडीने आमचे अधिकारी कर्मचारी तिकडे पोहोचले आणि ते जे बॉडीज आहेत ते लोणावळा येथील एक इंजिनिअरिंग कॉलेजचे जे स्टुडंट्स आहे फायनल इयरचे त्याची आहे, त्याची ओळख पटलेली आहे. त्यामध्ये जो मुलगी आहे ते पुणे जिल्ह्याची असून जो मुलगा आहे ते नगर जिल्ह्याचे आहे. ससून हॉस्पिटलमध्ये या दोघांच्या पोस्टमार्टम जे आहे ते डॉक्टरांचे एक कमिटीच्या द्वारा करण्यात आलेला आहे आणि त्यांचा फायनल रिपोर्ट आता अवेटेड आहे. इन्व्हेस्टिगेशन साठी आमचे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहे पी आय लोणावळा आहे आणि त्यासोबतच समांतर तपास हे स्थानिक गुन्हा शाखाचे प्रभारी अधिकारीकडे आहे. आणि या सर्व जे जिल्ह्याचे अधिकारी कर्मचाऱ्याचे असे एक आठ स्क्वॉड्स तयार केले आहेत, त्यामध्ये बारा ते तेरा अधिकारी असून सायबर सेलची पण सुद्धा आपण मदत घेत आहोत. आमच्याकडे डेफिनेटली काही क्लूज आहे, पण ते सगळं क्लूजला वर्क करायला वेळ लागेल आणि त्यामधून आरोपी निष्पन्न करायला आणि पुढची कारवाई करायला वेळ लागेल. पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, यामध्ये पोलीस अत्यंत बारकाईने आणि पूर्ण तपास जे आहे समग्र दृष्टीने करत आहे आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा जे आहे तपास करून आरोपी निष्पन्न केलेला जाईल.